दुपारी एवढं कडक ऊन आहे. या कडक उन्हात आम्ही आमचा ट्रॅक्टर घेऊन आलेलो आहोत शेतामध्ये. शेतामध्ये आमचे दादा, दोन्ही दादा, छोटे दादा आणि मोठे दादा ऊस तोडत आहेत आणि आमचा छोटे अनुष पण आलेला आहे आमच्याबरोबर. आम्ही ट्रॅक्टरमध्ये बसून आपला लाईव्ह दाखवत आहोत तुम्हाला. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत. स्वागतम मित्रो, सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लाईव्ह सुरू झालेला आहे आपला. आपण दुपारचं लाईव्ह घेतलेलं आहे. आत्ता आपण आलेलो आहोत आमच्या दादांच्या शेतामध्ये, तालुका बारामती, जिल्हा पुणे, आणि ते ऊस तोडणी चालू आहे. बघा तुम्ही, आम्ही ट्रॅक्टरवर बसलेलो आहे आणि सगळी शेती आहे बघा. आणि आमचा अनुष पण आलेला आहे इकडे. अनुष, नमस्कार म्हणा सगळ्यांना.
नमस्कार.
हो, आमचा अनुष पण आमच्याबरोबर आलेला आहे. सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार मित्र, Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सगळे सरसे स्वागत आहे. आमचा अनुष पण आलेला आहे. आम्ही आता शेतामध्ये आलेलो आहे, रानामध्ये. बघत असाल तुम्ही, तालुका बारामती, जिल्हा पुणे. बघा कसं ढग कसे आलेले आहेत. आणि इकडे आमचे दोन्ही दादा ऊस तोडत आहे. आम्ही ट्रॅक्टरमध्ये बसून हे करत आहेत, लाईव्ह घेत आहे. बघा मित्र. हो, आमचा दादांचा ट्रॅक्टर आहे. हे बघा शेती, ट्रॅक्टरमध्ये बसून आपण लाईव्ह घेत आहोत. हो, दिलीप मिसाळ, रेलगावकर, रेलगावकर, गावरान व्हरायटी 64 असेल तर पाठवा की. हो, आमच्या दादांचं आहे. गाव कुठली जात आहे मला माहीत नाही. हो, गावरानच आहे, गावरान व्हरायटी आहे. मी आता ट्रॅक्टरमधनं खाली उतरतो. स्वागत आहे दादा तुमचे. दिलीप मिसाळ दादा, स्वागत आहे तुमचे. हा ऊसाची जात कुठली माहीत नाही, तुम्ही म्हणतात गावरान 64. हो, हे आम्ही हे दरवर्षी हीच जात लावतो. हो काय, सगळी आमची ऊसाची शेती आहे. आपण आलेलो आहोत भर उन्हामध्ये, रानामध्ये आणि ट्रॅक्टरमध्ये आलेलो आहेत आणि इकडे ऊस तोडणी चालू आहेत. आमचे अजय दादा आहेत, त्यांचा पण चॅनल आहे अजय.शिल्पा. ते चॅनल पण सांभाळतात. त्यांचे आता 160+ सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि ते पण आता बघा कसे शेतकरी दादा आहेत, त्यांचा पण चॅनल आहे मराठी, आमचा Marathi One Man Show, त्यांचा अजय.शिल्पा. आमचे दोन्ही दादा बघा कसे ऊस तोडत आहेत. दादा, कुठली जात आहे? गावरान 64 आहे का?
86032.
86032 आहे जात दादा. दिलीप मिसाळ दादा, रेलगाव. रेलगाव कुठं आलं हे?
86032 हे जात आहे. हो, गावरान 64 नाही आहे. हो मित्र, स्वागत आहे तुमचे. बघा ऊन केवढं आहे. अजून भरपूर आम्हाला ऊस तोडायचा आहे. एवढंसं भाग घेतलेला आहे. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे आणि आमच्या अजय डॉट शिल्पा यांचा चॅनल आहे. त्यांच्या गावाकडे आलेलो आहोत आणि इथे आम्ही आमचे भावकीचं शेत आहे, त्यांच्याकडे इकडे आलेलो आहे आम्ही ऊस तोडायला. बघा आमचे अजय दादा पण कसे ऊस तोडत आहेत बघा मित्र. यांचा पण चॅनल आहे अजय डॉट शिल्पा. ऊन भरपूर आहे मित्र. बघा दिसले का? बघा आमचे अजय दादा पण आहेत मागे. मेसेज वाचतो मित्र. ऊन आहे त्यामुळे आपला स्क्रीन चमकते. सावलीत गेल्यावर तुमचे मेसेज वाचतो. मेसेज पाठवा. जालना जिल्ह्यात तालुका अरुणदादाच्या लाईव्हमध्ये भेटलो होतो. अच्छा, तुम्ही अरुणदादांच्या लाईव्हमध्ये भेटला होता, बरोबर दादा? हो, अरुणदादांच्या लाईव्हमध्ये भेटला होता. हो, जालनाकर तुम्ही, बरोबर बरोबर. दिलीप मिसाळ, हो बरोबर दादा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल दादा, स्वागत आहे.